पै पैसा लावण्या भीमाला थापल्या कित्येक गौऱ्या, तिने थापल्या कित्येक गौऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. पै पैसा लावण्या भीमाला थापल्या कित्येक गौऱ्या, तिने थापल्या कित्येक गौऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. भल्या त्या पहाटे उठे ती रमाई, लाकूड फाटा वेचण्यास ती जाई. पायदान नव्हते कधी तिच्या पायी, मोडलेला काटा तोही खुडला जाई. तो अवजड भारा बघुनी मग बाया व्हायच्या भावऱ्या, मग बाया व्हायच्या बावऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. पदरानं पुसून अश्रूच्या धारा, भीतीला रमाना दिलाच थारा. कितीही आला संकटाचा वारा, असून अडाणी थाट तिचा न्यारा. तिला हौस काळ्या मन्याची, या सोन्या चांदीच्या हावऱ्या, या सोन्या चांदीच्या हावऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. पै पैसा लावण्या भीमाला थापल्या कित्येक गौऱ्या, तिने थापल्या कित्येक गौऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या.